काहीच दिवसांपूर्वी आजारपणातून बरे झाल्यानंतर शिवसेना आमदार deepak kesarkar यांनी आपण राजकीय निवृत्ती घेणार असल्याची घोषणा केली होती. मात्र ते वक्तव्य मी गमतीने केलं होतं असं म्हणत या घोषणेवरून त्यांनी यू टर्न घेतला. आगामी काळात राज्यसभा किंवा विधान परिषदेची निवडणूक लढण्याची क्षमता आपली आहे असंही त्यांनी स्पष्ट केलं. नमस्कार, मी सूरज कामे आणि तुम्ही पाहताय satte pe satta, म्हणजेच थोडक्यात पण महत्त्वाचं. मागील काही दिवसांपासून deepak kesarkar मुख्य राजकीय प्रवाहापासून दूर आहेत. फडणवीस सरकारमध्ये मंत्रिपद न मिळाल्याने ते नाराज असल्याचं सांगितलं जात होतं. पण मी नाराज नाही. मागील अडीच वर्ष मी मंत्रिपदी होतो, त्यात मी खुश आहे. मला काम करण्यासाठी आमदारकी ही पुरेशी आहे. इतरांनाही संधी मिळायला हवी. आता माझं वय झालंय, त्यामुळे आगामी काळात कुणीतरी उठून बाजूला व्हा म्हणण्यापेक्षा आपणच आधीच बाजूला झालेलं चांगलं, अशी प्रतिक्रिया केसरकर यांनी दिली. त्यानंतर कुडाळ येथे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची आभार सभा पार पडली होती. शिवसेना आमदार निलेश राणे यांनी या आभार सभेचं आयोजन केलं होतं. मंत्री उदय सामंत, योगेश कदम यांच्यासह आमदार आणि पदाधिकारी उपस्थित होते. पण आमदार deepak kesarkar मात्र अनुपस्थित होते. यामुळे पुन्हा एकदा त्यांच्या नाराजीच्या चर्चा सुरू झाल्या होत्या. पण ते त्यांच्या आजारपणामुळे सभेला उपस्थित नसल्याचं कारण पुढे करण्यात आलं होतं. काही दिवसांपूर्वी त्यांना हृदयविकाराचा त्रास जाणवत होता. यानंतर त्यांचे बायपास ऑपरेशन करण्यात आले होते. प्रकृती ठीक झाल्यानंतर या महिन्याच्या पहिल्याच आठवड्यात ते पुन्हा आपल्या कामाला लागले होते. सावंतवाडी मतदारसंघात तेरा रुग्णवाहिकांचं लोकार्पण केलं. मात्र या कार्यक्रमात त्यांनी राजकीय निवृत्तीचे संकेत दिले होते. राजकारण हे निवडणुकांपुरतं असतं, पदाला चिटकून राहणारा मी नाही, यापुढे निवडणूक लढण्याची माझी इच्छा नाही असे ते म्हणाले होते. त्यामुळे त्यांनी निवृत्ती घेतल्याचं बोललं जात होतं. पण या वक्तव्यावरून deepak kesarkar यांनी यू टर्न घेतला आहे. ते वक्तव्य मी गमतीनं केलं होतं. पुढील काळात आमदारकी नाही पण राज्यसभा किंवा विधान परिषदेची निवडणूक लढवण्याची आपल्यात ताकद आहे. नवीन युवकांना संधी देण्यासाठी मी हा निर्णय घेतला आहे असं म्हणत राजकीय निवृत्तीच्या निर्णयावरून त्यांनी यू टर्न घेतलाय. त्यामुळे आगामी काळात सावंतवाडी मतदारसंघातून नवीन चेहरा देऊ, मात्र विधान परिषद किंवा राज्यसभेच्या माध्यमातून सक्रिय राहणार असल्याचं त्यांनी स्पष्ट केलंय. अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी पाहत राहा satte pe satta, म्हणजेच थोडक्यात पण महत्त्वाचं.